आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
नंदादीप नेत्रालय कोल्हापूर मार्फत पत्रकार दिन साजरा. नंदादीप नेत्रालयामार्फत 6 जानेवारी हा पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडियामधील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व नंदादीप नेत्रालयात मिळणाऱ्या सुविधांची माहिती व्यवस्थापक श्री रवींद्र मोहिते यांनी दिली. नंदादीप नेत्रालय दरवर्षी 6 जानेवारी रोजी ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त पत्रकार बंधूंचे सत्कार व मोफत नेत्र तपासणी करण्यात आली.
आज 6 जानेवारी रोजी पत्रकारांपर्यंत विविध पद्धतीने कार्यक्रम करीत असतात.
याप्रसंगी संग्राम पाटील, सुमित तांबेकर, अक्षय शिंदे, सोमनाथ जांभळे, महादेव कांबळे आदी 20 पत्रकार उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून हिंदू सम्राट पोर्टलचे संपादक श्री उत्तम कागले, मावळा न्यूज 24चे श्री संजीव भालेकर यांची छोटेखानी भाषणे झाली.
हातानं एखाद्या कागदावर बातमी लिहायची तर व्यवहार वाटून
याप्रसंगी नेत्रालयातील नेत्रतज्ञ डॉक्टर आकाश राऊत, डॉक्टर आरुषी राऊत, सहाय्यक विपणन अधिकारी श्री अक्षय देसाई व नेत्रालयातील सर्व स्टाफ उपस्थित होते.
बदलत गेलं, टेक्नॉलॉजी बदलत गेली. बदलत गेलेल्या काळात मीडियामुळेच जे प्रिंटिंग व्यवसाय आला, त्यातून तो पेपर छापला जाऊ लागला. सध्या जी टेक्नॉलॉजी आहे ती कॉम्प्युटरचं युग असल्यामुळे, मोबाईलचं युग असल्यामुळे अगदी फास्टमध्ये मीडिया कव्हर होत आहे. म्हणजे अगदी आता घडलेली बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून 5 मिनिटात लोकांना कळते. प्रिंट मीडियामध्ये आज जरी घडलेली घटना असली तर दुसऱ्या दिवशी येते, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून आज सगळीकडे 5 मिनिटांमध्ये समज जाते. परंतु एक विषय असा आहे की कितीही जरी सोशल मीडियावर बातम्या आल्या तर लोक विश्वास ठेवायला तयार नसतात. ज्यावेळी प्रिंट मीडियाला बातमी येते, पेपरला बातमी आली तर ती खरी आहे. ही आजपर्यंत म्हणजे आत्ताची जी परिस्थिती आहे ती पेपरची बातमी खरी समजते, भले लेट जरी आली तर पेपरला आल्या म्हणजे ती बातमी खरी आहे, असे एक लोकांचा विश्वास आता प्रिंट मीडियावर आहे. आणि त्यामुळं या प्रिंट मीडियावर लोक जास्त विश्वास ठेवत असल्यामुळं भविष्यात प्रिंट मीडिया ही किती जरी अडचणी आल्या तर टिकून राहील असा माझा विश्वास आहे. माझ्याकडे जवळजवळ 450 पत्रकार काम करतात महाराष्ट्रामध्ये. मी एक फक्त मला सरांचा मेसेज आला, मी पण फक्त ग्रुपवर मेसेज टाकला होता, आपले ठराविक पत्रकार आले जवळचे, आणि बऱ्याच ठिकाणी आपल्या आज पत्रकार दिनाचे कार्यक्रम असल्यामुळे काही सगळे येऊ शकले नाही आपल्या भागातले, परंतु जे काय आले त्यांना पण मी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी नंदादीप नेत्रालयाच्या वतीने करण्यात आला. त्यामुळं नंदादीप नेत्रालयाचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
ची सुरुवात डॉक्टर दिलीप पटवर्धन यांनी सांगली येथे 43 वर्षांपूर्वी एक छोट्याशा दवाखान्यामध्ये डोळ्यांच्या केली होती. त्याचा विस्तार करता करता ते नावारूपाला आलं आणि पाटीदार भवन जे आहे आपलं सर्किट हाऊस जवळ, तर तिथे त्यांची जवळजवळ 4 मजली बिल्डिंग त्यांनी उभी केली. अद्ययावत सर्व तंत्रज्ञान आणि वेगवेगळ्या शस्त्रक्रिया करण्याचं कौशल्य तिथे पार पाडलं गेलं. त्याचबरोबर डॉक्टर दिलीप पटवर्धन यांना त्यांचे चिरंजीव ज्येष्ठ डॉक्टर सौरभ पटवर्धन यांनी साथ दिली आणि त्यांच्या बरोबरीने ते आले आणि नंदादीपचा विस्तार जो आहे तो सांगलीपुरता मर्यादित न राहता इतरही शहरांमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरही व्हावा या दृष्टिकोनातून आपण ब्रांचेस काढूया या उद्देशाने कोल्हापूर मध्ये पहिली, त्यानंतर रत्नागिरी, बेळगाव, सांगोला, जत, आष्टा, विटा, सावळज, पुणे, मुलुंड आणि आता सध्या इचलकरंजी अशा जवळजवळ 15 ब्रांचेसचा विस्तार नंदादीपचा आतापर्यंत डॉक्टर पटवर्धन कुटुंबांनी केलेला आहे. आणि या ब्रांचेसच्या वतीनं एकाच छताखाली डोळ्यांच्या सर्व तपासण्या आणि उपचार सेवा पुरवण्याचं काम या संस्थेमध्ये, या सेंटर्समध्ये केलं जातं. कोल्हापूर शाखेविषयी सांगायचं झालं तर अगदी पापणीच्या केसापासून बुबुळ बदलण्यापर्यंत सर्व डोळ्यांच्या शस्त्रक्रिया आणि उपचार आमच्याकडे होतात. जवळजवळ 6 जणांची आमच्या डॉक्टरांची टीम आमच्याकडे आहे.
पत्रकार दिनाचं औचित्य साधून तुम्ही प्रतिनिधित्व म्हणून काही पत्रकारांना बोलावून त्यांना तुम्ही सन्मानित केलं, त्याबद्दल Mohite sir, Desai sir personally ओळखतो, बाकी डॉक्टर टीम सगळ्यांचे आभार. मी डिजिटल युगाचा पत्रकार किंवा बातमीदार म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. आत्ताच कागले सरांनी सांगितलं त्या पद्धतीने प्रिंट मीडियाची बातमी विश्वासार्हता मानली जाते, पण कोल्हापुरातल्या किंवा किंबहुना असं म्हणूया आपण महाराष्ट्रातल्या सर्व बातमीदारांनी जे युट्यूब चॅनल्स आहेत, जे पोर्टल चालवतात, त्यांनी इतकी विश्वासार्हता निर्माण केलेली आहे की पूर्वीचं सोशल मीडियावरती व्हायरल होणं आणि तेच न्यूज चॅनलवरून व्हायरल होणं याबद्दल खूप मोठा फरक आहे. तो फरक आता लोकांच्या लक्षात यायला लागलाय. म्हणून माझ्याच नव्हे तर आमच्यासारख्या सगळ्या टीव्ही युट्यूब चॅनलची विश्वासार्हता वाढत चाललेली आहे. आणखीन आता पटापट पटापट पाहिजे. आता ही बातमी आता इथं मी बोलतोय, आणखीन एक 15-20 मिनिटानंतर हेच तुमच्या युट्यूबमध्ये आलेले असणार आहे. एवढ्या फास्ट आहे. ही फॅक्ट आहे आणि काळानुसार बदलत चाललेलं आहे. डॉक्टर म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांनी जी सुरुवात केली 1832ला, त्यांनी ज्या अडचणीतून ते गेले त्या अडचणीचा कळस म्हणजे ऑलमोस्ट आता 200 वर्ष नाही झाली, पण 200 वर्ष होत आली, 192-93 वर्ष झाली. तर त्याच्यानंतरचा पत्रकारितेचं बदललेलं नवीन स्वरूप, त्याचा एक चेहरा म्हणून आता युट्यूब चॅनल समोर यायला लागले. प्रिंट मीडियाला पर्याय नाही हे मीही मान्य करतो, कारण जोपर्यंत आजची जी पिढी चालू आहे तोपर्यंत, कारण आता सगळ्यांना बातम्या छोट्या पाहिजे, पटकन पाहिजे, झटपट वाचता यायला पाहिजे. म्हणून काही ठिकाणचे पेपर्स पण कमी व्हायला लागले, पण लोक बातम्यांवरती विश्वास ठेवतात. युथ आहे, याचा फायदा काय होतो, एज्युकेशन वाईज पण फायदा मिळू शकतो. महिलांना घरात पदार्थ बनवण्याच्या पाककृत्या टिप्स पटकन मिळतात, कशा बनवल्या जातात तेही समजतं. ह्या विश्वासार्हतेमुळं लोकांचा आता युट्यूब चॅनल्सवरती विश्वास बसत चाललेला आहे. तर कोणा आम्ही भाऊ भाऊच आहे, कोणी कोणाची वैरत्व नाही किंवा काही नाही, सगळे एकत्र मिळूनच असतो. एकत्र प्रेस क्लब पण एकच आहे, सगळे एकत्रच असतो. फक्त फायदा एकच होतो की याच्यामुळे समाजाला लवकरात लवकर बातम्या मिळत जातात, लोकांच्यात अवेअरनेस होते. आणखी नंदादीप नेत्रालय आहे, तुम्ही तर सर्व ह्याच्यामध्ये भाग घेता. परवा देसाई सरांशी बोलता बोलता कुठेही असेल कार्यक्रम तर सांगा. आमच्या एवढ्या एवढ्या अशा छोट्या छोट्याशा कंडिशन्स आहेत, आमच्या काही टर्म्स कंडिशन, एवढे पेशंट्स असावे साधारणपणे, एवढे यावे, एवढा वेळ आम्ही आमची टीम थांबेल, 2 वाजेपर्यंत थांबेल, 3 वाजेपर्यंत थांबेल, या या सोयी करायला लागतील. तर आम्ही पण तुम्हाला, देसाई सर, मी आता सांगतो, माहिती जरा जास्त ओळख झाली, आम्ही पण तुम्हाला असे सजेस्ट करू की इथं आपल्याला हे करता येईल का. त्याच्यासाठी तुमच्याशी 2-4 वेळा भेटून डायलॉग करून, म्हणजे तुम्ही जे काम करताय, समाजसेवेचं जे काम करताय, ते फक्त पैसे भरून भाग नाही.
अशाच विविध प्रकारच्या बातम्या ऐकण्यासाठी मावळा न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.
कारण आजकाल कसं झालं, पटवर्धन आणि नंदादीप एकच झालेलं आहे. त्यामुळे 15 जरी ब्रांचेस असतील तर भविष्यात पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही आम्हाला माझ्यासारख्या दुसऱ्या प्रतिनिधींना बोलवाल, त्या 15च्या 30 ब्रांचेस झालेल्या असाव्यात, एवढी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि थांबतो.